जय जोहार, जय आदिवासी मित्रांनो, आपण बघत आहेत Bass Johar News Maharashtra, आवाज आदिवासींचा. फत्तेपूर गावात उंच दाब विद्युत लाईनचा धोका, आदिवासी युवा सेनेच्या नेतृत्वात ग्रामस्थ आक्रमक. शहादा तालुक्यातील फत्तेपूर गावातून जाणारी शहादा ते धडगाव महावितरणाची उच्च दाबाची विद्युत तार व पोल लाईन तात्काळ गावाबाहेर काढावी, अशी जोरदार मागणी आदिवासी युवा सेनेमार्फत व समस्त ग्रामस्थांच्या उपस्थित करण्यात आली आहे. सदर उच्च दाबाची लाईन घरावरून व घराच्या अगदी जवळून गेलेली असून अपघाताचा गंभीर धोका, विद्युत फॉल्टची भीती, बांधकामास अडथळा आणि मानवहानी होण्याची शक्यता अशा अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. याबाबत आदिवासी युवा सेनेमार्फत उपविभागीय अभियंता, शाखा अभियंता, महावितरण शहादा यांना समस्त गावकऱ्यांच्या उपस्थित तक्रार अर्ज सादर करण्यात आला आहे. 15 दिवसात प्रत्यक्ष पाहणी करून लाईन हटविणे, स्थलांतरित न केल्यास बुडीगव्हाण रोड, म्हसावद फाटा येथे आदिवासी युवा सेना व समस्त ग्रामस्थांच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. या तक्रारीची प्रत माननीय मुख्यमंत्री, माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार, स्थानिक आमदार व महावितरण अधिकारी व पोलीस प्रशासनासही सादर करण्यात आली आहे. आदिवासी समाज व ग्रामस्थांच्या सुरक्षेसाठी तात्काळ कारवाई व्हावी हीच मागणी आहे. जय जोहार, जय आदिवासी, आपकी जय.
आपकी जय, जोहार जिंदाबाद. आज आम्ही समस्त गावकरी फत्तेपूर नी गावातली लोकांनी इथं माननीय कार्यकारी अभियंता यांना जे निवेदन दिले, कारण जी 33 केव्ही लाईट शहादा ते धडगाव गेली, ती गावामधून, फत्तेपूर गावामधून गेली. आता तिथं वस्ती वाहून गेली आणि तिथं रात्र रात्र महिला बाहेर जातात आणि ते तार आहेत ते एकदम जीर्ण झाले, पोल जीर्ण झाले, तर ते गावाबाहेरून काढण्यात यावे ही आमची मागणी आहे. आणि परंतु आम्ही जेव्हा कार्यकारी अभियंता यांना दिले तर ते कार्यकारी अभियंता असं म्हणणं आहे की आमच्याकडे पैसा नाही, आमच्याकडे निधी नाही, कुठली तरी योजनामध्ये आणू, आम्हाला ते काय माहिती नाही. तुम्ही राज्य सरकार, केंद्र सरकार काही पण करा, परंतु आमच्या गावातील समस्या सॉल्व्ह करा. आम्ही पहिल्यांदा पण पत्र दिलं होतं, ते पत्राचं यांनी दुर्लक्ष केलं. म्हणून आज आम्ही या कार्यकारी अभियंतांना यांना विनंती केली, तुम्ही या 15 दिवसात जर कधी 15 दिवसात ती गावाबाहेरून लाईट काढली नाही तर आम्ही गावातील लहान मुलं, महिला सगळ्यांनी मिळून बुडीगव्हाण चौफुली येथं रस्ता रोको करू.
जर कायदा सुव्यवस्थेला काही निर्माण होईल तर याला जबाबदार पूर्ण या विभागाशी राहील. म्हणून विनंती शासनाला, आमच्या पत्राची लवकरात लवकर दखल घ्यावी, नाहीतर येणाऱ्या काही दिवसात आम्ही फार मोठं आंदोलन करणार आहे. जोहार, आपकी जय, जिंदाबाद.
गावमती लाईन गई छ, तै लाईन बाहेर काढवा जोइजे. महिला इतला त्रास वयना, रात करी खूप फाल्ट वयत, बाया घरमती नासत, पोरे सोरे लीना. ते लाईनला जल्दी जल्दी बाहेर काढा ना, कधी काढाव तो फिर आम्हाला रस्ता जाम करवा, पोरे सोरे लीन बठे जावा, 15 दिन मग वावाच जोइजे.